नमस्कार मित्रांनो, welcome आपल्या परत एकदा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे बिग बॉसबद्दल. खूप जण मला कमेंट करत होते आणि मेसेज करत होते की बिग बॉसचं काय झालंय, अनाऊन्समेंट तारीख आली आहे, प्रोमोमध्ये तुझं काय दिशी नाही, तुझं फोटोही नाही, सगळ्यांची लिस्ट जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, असा विषय झालाय, मला पण त्याबद्दल कल्पना नव्हती. त्यांचा एक क्रायटेरिया होता की तुमच्या नावाचे, मी तुम्हाला एक हॅशटॅग बनवायला सांगितलं होतं बिग बॉस मराठी Ajmya म्हणून, त्या नावाचे कमीत कमी 10,000 हॅशटॅग बनायला पाहिजे असं त्यांचा क्रायटेरिया होता. पण आपले 1,500 हॅशटॅग बनलेत फक्त, त्यामुळं आपलं काही सिलेक्शन झालं नाही असं मला कळलंय काल. मग मी तरी पण प्रयत्न केलो, पण त्यांचा एक क्रायटेरिया होता की 10,000 हॅशटॅग बनायला पाहिजे आणि आपलं एक ट्विटरवर ट्रेंड चालायला पाहिजे की बिग बॉस मराठी Ajmya म्हणून. मग त्याबद्दल थोडं आपलं म्हणजे माझे थोडं कमी पडलं, म्हणजे जे लोकांनी केलं त्यांचं खूप खूप धन्यवाद, पण काही जणांनी केलं नाही, आपलं 1000 1,500 पर्यंत हॅशटॅग बनले. तर त्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचे कमीत कमी 10,000 हॅशटॅग बनायला पाहिजे होते. त्या हिशोबाने आमचा क्रायटेरिया होता आणि तिथनं तुम्हाला आम्ही सिलेक्शनचं पुढचं प्रोसेसिंग चालू होतं. मग ते झालं नाही, आपलं 1,500 फक्त हॅशटॅग बनल्यामुळे आपलं थोडं आपण मागं राहिला. चला काय नाही, प्रयत्न केला ह्याला आपण खूप मोठी गोष्ट आहे, आपण तिथंपर्यंत जाण्याचा प्रयत्न केला, त्यांचा मला मेल आला, ही खूप मोठी गोष्ट होती. आणि तुम्ही मला एवढं सपोर्ट केला, खूप जणांनी माझा सत्कार केला, त्यांचाही धन्यवाद, कारण आपल्या नशिबात नव्हतं. आणि त्यांनी मला एक सांगितलेत की नेक्स्ट सीझनला आपण 100% ट्राय करू तुम्हाला घ्यायचं, तुमच्या थोड्याशा हॅशटॅगमुळं आपली, आणि तोपर्यंत तुम्ही असंच प्रयत्न करत राहावा आणि जास्तीत जास्त फॉलोअर्स वाढवा, असं तसं त्यांनी म्हणजे XYZ बोलले. तर सर्वांचा मनापासून आभार, तुम्ही माझा हॅशटॅग मारला, 1,500 लोकांचा धन्यवाद, हॅशटॅग माझं चालवलात, सगळ्यांचा आभार ज्यांनी माझी स्टोरी टाकला, ज्यांना इच्छा होती की सोलापूरचा Ajmya Bigg Bossमध्ये जावं, खूप जण मला सांगत होते आम्ही तुला सपोर्ट करता सपोर्ट करता. धन्यवाद मित्रांनो, आपल्या नशिबात नव्हतं आणि जे बी माझा सत्कार केले त्यांचा मनापासून धन्यवाद. मी माझा प्रयत्न केला पण आपली थोडी ताकद कमी पडली, त्यामुळे आपल्यापेक्षा बी मोठे मोठे तिथे लोक होते, त्यामुळे त्यांची ताकद आपल्यापेक्षा जास्त होती, त्यामुळे ते बिग बॉसमध्ये सिलेक्शन झाले, आपलं थोडक्यात राहिलं हॅशटॅगमुळं. तर मित्रांनो काय नाही, आपण नेक्स्ट सीझनला प्रयत्न करू आणि तुम्ही मला प्रेम दाखवलात, खूप खूप धन्यवाद. मला जसं रात्री कळलं मी तुम्हाला सगळ्यांना सांगावं अशी एक माझी इच्छा होती, त्यामुळे मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो सगळ्यांची माफी मागतो की आपलं सिलेक्शन झालं नाही हॅशटॅगमुळं. तर आपण नेक्स्ट टाइम नक्की प्रयत्न करू आणि सोलापूरकरांची ताकद त्यांना दाखवून देऊ की सोलापूरचा बी कोणीतरी बिग बॉसमध्ये जाऊ शकतंय असं आपण त्यांना दाखवून देऊ. सगळ्यांना माफी मागतो आणि तुम्ही मला प्रेम दिलात, तेवढे माझे हॅशटॅग बनवलात, तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार. आणि तुम्ही मला जसं पहिल्यापासून शून्यातनं प्रेम करत आहात, हे बिग बॉस तर काय एक 8 दिवसापासून चालू होतं, तसंच माझ्यावर तुमचं प्रेम राहू दे. आपण आता हेल्पिंग व्हिडिओ चालू करणार आहेत. आपण ब्लॉगिंगवरनं जे बी आपलं इन्कम थोड्या दिवसात आपल्या ब्लॉगिंगची इन्कम चालू होणार आहे. तुम्हाला तर माहिती त्यातलं आपण 30% डोनेट करणार आहेत पैसे. त्या हिशोबाने तुम्ही यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त बघत जावा, ज्याने आपले इन्कम जास्त येईल आणि त्यातनं मदत करता येईल. फक्त तुमच्याकडनं एवढंच आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत बघत जावा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, आपण नेक्स्ट सीझनसाठी बिग बॉसला 10,000पेक्षा जास्त हॅशटॅग आपण बनवून दाखवू. यावेळेस आपलं बॅड लक होतं म्हणून चालते, काय विषय नाही, नशिबात नव्हतं म्हणायचं, हार बीर मानायचं नाही, आपण प्रयत्न करत राहू. सोलापूरचा मी नाही तर नाही कोण तर कोण बिग बॉसमध्ये जायला पाहिजे अशी आपण एक हे ठेवू. त्यामुळे सगळ्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद.